मगापासून हसत नव्हते, वय कमी झालं म्हटलं तरी हसत नव्हते, पण पोरं परमनंट होणार म्हणलं मामांचं हास्य चेहऱ्यावर आलं. ठीक आहे, ज्या भावनेनं तुम्ही मामा महानगरपालिकेची सेवा केली, तर मला काही तुम्ही बोट चालवायला शिकवलं नाही शेवटी. मी जवळजवळ 3000 लोक काढायला मामांच्यावर होतो, होतं का नव्हतं मामा? मी सकाळी 5-5:30ला बोट चालू केली की पोरं मला सांगायची, मामाला जरा सांगायचं थांबायला, तरी पण मामा नाहीच, अंधार पडू दे मामा. एक वेळा तर अंधार पडला म्हणजे लाईट लावून आपण जाऊया. ओ मामा म्हणतो कुठं अडकून बसलो पंचायत नाही, म्हणजे लाईट लावून जायचं. त्या खानविलकर पेट्रोल पंपाजवळ परत आम्ही लाईट लावून आत बोट सुटली. म्हणजे ही त्यांची सेवा करण्याची भावना. आणि खरोखरच हे पोरं खरोखर कंटाळायची, पण मामा कधी थकले नाहीत. सकाळी 5:30 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत लोकांना बाहेर काढण्याचं पोरामध्ये काम केलं. केशवराव भोसले.